तर मित्रांनो, ही कथा एका अतिशय श्रीमंत बाईची आणि एका मोचीची आहे. ही कथा तुम्हाला खूप आवडेल, म्हणून ती पूर्ण वाचा. ही कथा आहे मुंबई शहराच्या त्या कोप्याची, जिथे टोलेजंग इमारती आणि मोठे बंगले आहेत. तिथे एक स्त्री राहते जिचे नाव आहे अंजली देशमुख. तिचे वय 40 वर्षांचे आहे, पण पाहताना असे वाटते की तिने आत्ताच पंचविशी पूर्ण केली असावी. गोरा रंग, लांब काळे केस जे नेहमी मोकळे असतात आणि डोळे असे की ज्याने एकदा पाहिले तो विसरू शकणार नाही. भरलेलं शरीर, पातळ कंबर आणि ती चालते तेव्हा जणू हवा सुद्धा तिला वळून बघू लागते. तिच्या पतीच्या मृत्यूला 5 वर्षे झाली होती. पती शहराचे सर्वात मोठे जमीनदार आणि व्यापारी होते. जाताना सर्व काही तिच्या नावावर करून गेले होते. तिला दोन मुले आहेत, मुलगा आणि मुलगी, दोन्ही अमेरिकेत शिकत आहेत. घरात नोकरचाकर भरलेले आहेत, पण अंजलीच्या मनात एक रिकामेपण आहे जे कोणाला दिसत नाही. रात्री जेव्हा सगळे झोपतात तेव्हा ती एकटीच अंथरुणावर पडून छताकडे पाहत राहते आणि विचार करते, 5 वर्षांपासून कोणत्याही पुरुषाचा स्पर्शही झाला नाही. मग एके दिवशी अंजलीला काही सामान घ्यायचे होते. ती आपली आवडती सँडल घालून बाहेर पडली. ती सँडल काही साधीसुधी नव्हती. पतींनी पॅरिसहून मागवली होती. त्यांची ती शेवटची भेट होती. काळ्या रंगाची, पातळ स्ट्रॅप असलेली आणि टाचेवर छोटासा डायमंड लागलेली. अंजलीने आजवर ती बदलू दिली नव्हती. कारमधून उतरल्यावर तिला थोडे पायी चालावे लागले, कारण बाजारात गाडी आत जाऊ शकत नव्हती. चालता चालता अचानक एक स्ट्रॅप तुटली. चटाक असा आवाज आला. अंजली थांबली. तिने झुकून पाहिले, सँडलचा पुढचा हिस्सा लटकत होता. तिचे मन खिन्न झाले. नाही, हे होऊ शकत नाही, ती मनातल्या मनात म्हणाली. ड्रायव्हर म्हणाला, मॅडम, नवीन घेऊया, चला. अंजलीने सक्त मनाई केली, नाही, ही ठीक होईल, एखादा चांगला मोची हे पाहून घेईल. बाजाराच्या शेवटच्या टोकावर एक जुने वडाचे झाड होते. त्याखाली एक मोची बसायचा. त्याचे नाव होते शंकर. वय सुमारे 45च्या आसपास, उंच शरीर, मजबूत बांधा. तो गावचा राहणारा होता. चेहरा सावळा पण डोळे मोठे, दाढी वाढलेली पण तो स्वच्छ वाटायचा. अंजली त्याच्या दुकानासमोर थांबली. शंकरने वर पाहिले तर त्याची नजर अंजलीच्या चेहऱ्यावर पडली. मग हळूच पायांकडे गेली. ती सँडल पाहताच तो समजला की हा कोणी साधा ग्राहक नाही. शंकरने हात जोडले आणि म्हणाला, नमस्ते मॅडम, बसा. तिथे एक जुना तख्त पडला होता. त्यावर चटई अंथरलेली होती. अंजलीने अतिशय नजाकतीने बसू इच्छिले, पण साडीमुळे थोडी अडचण झाली. तिने एक पाय पुढे केला आणि सँडल काढण्याचा प्रयत्न केला.
शंकर म्हणाला, "मॅडम, तुम्ही काळजी करू नका, मी काढून देतो." अंजली थोडी हिचकली, पण मग विचार केला, चल ठीक आहे. शंकरने गुडघ्यावर बसून अंजलीचा पाय आपल्या हातात घेतला. त्याचा हात खरबरीत होता, पण त्याने खूप सांभाळून धरला होता. 5 वर्षांनंतर एका पुरुषाच्या हाताचा स्पर्श झाल्यामुळे अंजलीच्या शरीरात जणू वीज धावली. तिने डोळे बंद केले. शंकरने स्ट्रॅप बोटाने खेचली, सावधपणे सँडल काढली. त्याची बोटे अंजलीच्या टाचेला स्पर्श करून गेली. अंजलीचे हृदय जोरात धडधडू लागले. तिला काहीतरी बोलायचे होते, पण आवाज फुटला नाही. शंकरने सँडल हातात घेऊन पाहिली आणि हसून म्हणाला, "मॅडम, ही तर साधी गोष्ट आहे. 10 मिनिटांत ठीक होईल. तोपर्यंत तुम्ही चहा प्या." मग त्याने जवळच्या दुकानातून चहा मागवला. अंजली गप्प बसून राहिली. शंकर कामाला लागला. हातोड्याचा आवाज, धाग्याची खटखट सर्व ऐकू येत होते. अंजली त्याची पाठ बघत होती. रुंद पाठ, मजबूत खांदे, त्यावर घाम चमकत होता. तिला स्वतःलाच नवल वाटत होते की तिची नजर कुठे कुठे जात आहे. 10 मिनिटांनंतर शंकरने सँडल पुढे केली. "घ्या मॅडम, अगदी नवीन सारखी झालीये." अंजलीने पाय पुढे केला. शंकरने पुन्हा तीच पद्धत अवलंबली. त्याने अंजलीचा पाय आपल्या हातात घेतला आणि हळूच सँडल घातली. त्याची बोटे पुन्हा टाचेवर घसरली. अंजलीला एक शिरशिरी भरली. ती उठली आणि काहीही न बोलता 500 रुपयांची नोट ठेवून निघून गेली. शंकरने आवाज दिला, "मॅडम, इतके पैसे? फक्त 20 रुपये लागतात." पण अंजली मागे वळूनही बघितली नाही. घरी पोहोचल्यावर अंजली आपल्या खोलीत गेली. तिने सँडल काढली आणि अंथरुणावर पडली. तिचा हात आपल्या पायावर गेला. जिथे शंकरचा हात लागला होता, ती जागा अजूनही उबदार वाटत होती. ती वारंवार त्याच स्पर्शाची आठवण करू लागली. रात्री तिने जेवणही केले नाही. ती पडून विचार करत राहिली की असे माझ्यासोबत का होत आहे? पुढच्या दिवशी पुन्हा एक बहाणा मिळाला. यावेळी तिने एक जुनी पर्स घेतली आणि म्हणाली की तिची चैन खराब आहे. ड्रायव्हरला सांगितले की त्याच मोचीकडे जायचे आहे. शंकरने पाहिले तर तो हसून म्हणाला, "मॅडम, हे तर चामड्याचे काम नाहीये, हे तर शिंप्याचे काम आहे." अंजली लाजत म्हणाली, "काही हरकत नाही, तुम्हीच पाहून घ्या ना." शंकरने पर्स हातात घेतली आणि म्हणाला, "ठीक आहे, मी प्रयत्न करतो." पुन्हा तेच तख्त, तोच चहा, त्यांनी गप्पा. अंजली यावेळी थोडी मोकळेपणाने बोलली. तिने विचारले, "तू रोज इथेच बसतोस का?" शंकर हसून म्हणाला, "हो मॅडम, सकाळी 8 ते संध्याकाळी 7पर्यंत. पाऊस असो वा ऊन, हेच माझे दुकान आणि हेच माझे घर." अंजली म्हणाली, "तू एकटाच राहतोस?" शंकरने सुस्कारा सोडला. "पत्नी सोडून गेली 10 वर्षांपूर्वी. एक मुलगा होता, तोही आईसोबत गेला. तेव्हापासून एकटाच आहे." अंजली गप्प झाली. तिला वाटले जणू तो तिचीच कथा सांगत आहे. अंजली पुन्हा काहीतरी बहाणा शोधू लागली. यावेळी तिने आपली जुनी हँडबॅग घेतली. शंकरने पाहिले तर तो हसून म्हणाला, "मॅडम, तुम्ही तर रोजच्या फेया.
मारताय? काही दुसरे काम आहे का? अंजली लाजली, पण मग हिंमत करून बोलली, खरं तर मला तुझ्याशी काही बोलायचे आहे. शंकरने हत्यारे बाजूला ठेवली आणि लक्ष देऊन बघू लागला. अंजली म्हणाली, तुझे काम चांगले आहे. तू माझ्या घरी येऊन काम करू शकतोस का? माझ्याकडे जुने बूटचपला खूप आहेत, कोणी पाहणारे नाही. मी तुला चांगला पगार देईन, राहणे खाणे मोफत असेल. शंकर चकित झाला. मॅडम, तुम्ही चेष्टा करताय का? अंजलीने स्पष्टपणे सांगितले, नाही, मी खरं सांगते. विचार करून बघ. शंकर विचारात पडला. तो म्हणाला, मॅडम, मी गावचा माणूस, तुमच्यासारख्या मोठ्या घरात कसा राहणार? अंजली हसून म्हणाली, तसाच जसा इथे वडाच्या खाली राहतोस. मला फक्त एक प्रामाणिक आणि कष्टाळू माणूस हवा आहे. शंकरने 2 दिवस विचार केला. तिसऱ्या दिवशी तो अंजलीच्या घरी पोहोचला. त्याच्याकडे फक्त एक झोळी होती. अंजलीने त्याला घराच्या मागील भागात एक मोठी खोली दिली, जिथे आधी माळी राहायचा. खोलीत पलंग, कूलर, टीव्ही सर्व काही होते. शंकर बघतच राहिला. पहिल्या दिवशी अंजलीने त्याला सर्व बूटचपला दाखवल्या. खूप मोठा ढीग होता. शंकर खुश झाला आणि कामाला लागला. अंजली अधूनमधून यायची, चहा पाजायची, गप्पा मारायची. मग हळूच दोघांमध्ये जवळीक वाढू लागली. एके संध्याकाळी अंजली आली आणि म्हणाली, शंकर, तुला गावाची आठवण येत नाही का? शंकर म्हणाला, येते मॅडम, पण आता इथेही चांगले वाटू लागले आहे. अंजली हसली. तिच्या हसण्यात असे काही होते जे शंकरच्या काळजाला भिडले. रात्री अंजली आपल्या खोलीत पडली होती. तिचे मन पुन्हा पुन्हा शंकरकडे जात होते. ती विचार करत होती की मी काही चुकीचे तर करत नाहीये ना? तो फक्त एक मोची आहे, पण त्याच्या डोळ्यात असे काहीतरी आहे जे मला शांतता देते. दुसरीकडे शंकरलाही झोप येत नव्हती. तो विचार करत होता की या मॅडम इतक्या मोठ्या आहेत, तरीही माझ्याशी इतक्या आपुलकीने बोलतात, जणू मी त्यांचा कोणी जुना ओळखीचा आहे. हळूहळू दिवस उलटले. शंकर आता फक्त बूट ठीक करत नव्हता, तर घराची छोटी मोठी कामेही करू लागला होता. बागेत पाणी घालणे, कुंड्या पाहणे, कधीकधी अंजलीची कार धुणे. अंजलीला ते आवडायचे. तिला वाटले की घरात पुन्हा एकदा एका पुरुषाचे अस्तित्व आहे. एके दिवशी संध्याकाळी वीज गेली आणि जनरेटर आपोआप चालू झाला, पण अंजलीची खोली अंधारात होती, कारण तिथला स्विच खराब झाला होता. अंजलीने शंकरला बोलावले. शंकर टॉर्च घेऊन आला. खोलीत टॉर्चचा प्रकाश होता. अंजली अंथरुणावर बसली होती. तिची साडी थोडी सरकली होती. शंकरने स्विच ठीक करण्यासाठी शिडी लावली. अंजली खाली उभी होती. अचानक शिडी डगमगली. शंकर पडणार होता. तेवढ्यात अंजलीने वेगाने हात पुढे केला आणि त्याची कंबर पकडली. शंकरनेही सावरताना अंजलीला पकडले. दोघे एकमेकांसमोर होते. श्वास वेगवान झाले होते. टॉर्च जमिनीवर पडली होती. प्रकाश खालून वर येत होता. दोघांच्या नजरा एकमेकांना भिडल्या. एक क्षण असे वाटले की वेळ थांबली आहे.
शंकरने हळूच विचारले, "मॅडम, मी ठीक आहे. तुम्ही ठीक आहात ना?" अंजलीने हात सोडला, पण तिचा चेहरा लाल झाला होता. ती म्हणाली, "जा, झोप आता." त्या रात्री दोघेही झोपू शकले नाहीत. मग हळूहळू दोघांमधील जवळीक वाढत गेली. गप्पा खोलवर होऊ लागल्या. अंजलीने शंकरला आपल्या मुलांबद्दल सांगितले, पतीच्या आठवणी सांगितल्या. शंकरने आपले गाव, जुने आयुष्य सांगितले. एके दिवशी अंजली म्हणाली, "शंकर, तू कधी पुन्हा लग्न करण्याचा विचार नाही केलास का?" शंकर गप्प राहिला. मग म्हणाला, "मॅडम, माझ्यासारख्यासाठी कोण येणार?" अंजलीने दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, "कदाचित कोणीतरी येईल." त्या रात्रीनंतर घराचे वातावरण काहीसे बदलले. नोकरचाकरांनाही जाणवू लागले की मॅडम आता पूर्वीसारख्या राहिल्या नाहीत. शंकरला बघताच त्यांच्या आवाजात मवाळपणा यायचा. शंकरही आता फक्त जी मॅडम म्हणत नसे. कधी कधी फक्त जी म्हणून थांबायचा आणि नजरा खाली व्हायच्या. एका सकाळी अंजलीने शंकरला आपल्या खोलीत बोलावले. दरवाजा बंद होता. शंकर आत गेला तर पाहिले की अंजली ड्रेसिंग टेबल समोर उभी आहे. हातात एक जुना लाल डबा आहे. तिने तो डबा शंकरकडे सरकवला. अंजली हळूच म्हणाली, "हे बघ." डबा उघडला तर आत एक जोडी जुन्या मोजड्या होत्या, सोन्याच्या तारेने विणलेल्या, खूप जुन्या पण अजूनही चमकत होत्या. शंकरने विचारले, "हे कोणाचे आहेत?" अंजलीचे डोळे ओलावले. "माझ्या सासऱ्यांचे. लग्नाच्या वेळी त्यांनी घातले होते. आता कोठेतरी पडून खराब होत आहेत. तर मला ते पुन्हा नवीन करून दे, जसे आधी होते." शंकरने मोजड्या हातात घेतल्या, उलटून पालटून पाहिल्या आणि म्हणाला, "मॅडम, हे तर कारागिरीचा नमुना आहे. मी प्रयत्न करेन, पण याला वेळ लागेल." अंजली हसली, "जितका वेळ लागेल तितका लाव, मी वाट पाहीन." त्या दिवसापासून शंकर खोलीतच बसून काम करू लागला. अंजली दिवसातून 10 वेळा काहीतरी बहाणा करून यायची. कधी पाणी आणणे, कधी फळांची प्लेट, कधी चहा. एके दिवशी ती आली तर पाहिले की शंकर मोजडीवर सोन्याची तार चढवत आहे. त्याची बोटे खूप नाजूक पद्धतीने काम करत होती. अंजली उभी राहून बघत राहिली. अचानक शंकरने डोके वर केले आणि विचारले, "मॅडम, तुम्ही इतके काय बघताय?" अंजली गडबडली. मग हसून म्हणाली, "बस, हेच बघते की तुझ्या हातात जादू आहे. जी गोष्ट मृत झाली होती, तिला तू पुन्हा जिवंत करतोयस." शंकरने सुस्कारा सोडला. "हात तर फक्त हत्यारे आहे, जिवंत करणारा तो वरचा आहे." अंजली गप्प झाली. तिने हळूच म्हटले, "कधीकधी वरचा देव एखाद्या माणसाला आपले हत्यार बनवतो." दोघांच्या नजरा भिडल्या. यावेळी कोणालाच घाई नव्हती. हळूहळू मोजड्या तयार झाल्या. याच दरम्यान अमेरिकेहून मुलांचा फोन आला. मुलगा आदित्य आणि मुलगी स्नेहा दोन्ही व्हिडिओ कॉलवर होते. अंजलीने फोन स्पीकरवर टाकला आणि शंकरला जवळ बोलावले. आदित्यने विचारले, "मॉम, तू एकटी ठीक आहेस ना?" अंजलीने हसून म्हटले, "आता एकटी कुठे आहे बेटा? बघा, शंकरजी आहेत ना, हे घरची सर्व कामे सांभाळतात." स्नेहाने गंमतीने म्हटले, "ओहो, नवीन डॅड मिळाले की काय?" सगळे हसले, पण अंजलीच्या हसण्यात काहीतरी वेगळेच होते. शंकर लाजून बाहेर गेला. रात्री अंजलीने मुलांना कॉल केला आणि सर्व काही सांगितले.
आधी तर दोघेही चकित झाले, पण आदित्य म्हणाला, मॉम, जर तुला आनंद मिळत असेल तर आमची काहीच हरकत नाही. आम्ही फक्त हेच इच्छितो की तू हसत राहावेस. पैसा, बंगला, नाव हे सर्व तर आहेच, पण तुझा चेहरा पुन्हा फुलला पाहिजे. स्नेहा रडत म्हणाली, मॉम, बस आता लग्न करून टाक, आम्ही सुट्टीत येत आहोत. अंजलीच्या डोळ्यात पाणी आले. तिने फोन ठेवला आणि बाहेर आली. शंकर बागेत बसून आकाश बघत होता. अंजली त्याच्या जवळ जाऊन बसली. खूप वेळ दोघे गप्पा राहिले. मग अंजली म्हणाली, शंकर, मला तुझ्याशी एक गोष्ट बोलायची आहे. शंकरने मान खालीच ठेवली. बोला मॅडम. अंजलीने दीर्घ श्वास घेतला. मला तुझ्याशी लग्न करायचे आहे. शंकरचा हात कापले. तो ताडकन उभा राहिला. मॅडम, तुम्ही वेड्या झालात का? मी एक मोची, गावचा अशिक्षित माणूस. तुम्ही शहराची राणी आहात. लोक काय म्हणतील? अंजलीने त्याचा हात पकडला. लोक तर आधीही खूप काही म्हणायचे. मी विधवा होऊन एकटी जगत होते, तेव्हाही म्हणायचे. मला आता फरक पडत नाही. मला फक्त इतके माहीत आहे की 5 वर्षांनंतर कोणा एकाने मला जिवंत असल्याची जाणीव करून दिली आहे आणि तो तू आहेस. शंकरचे डोळे भरून आले. तो म्हणाला, मी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की माझ्यासारख्याला कोणी या नजरेने बघेल. अंजली म्हणाली, तर आता स्वप्न पूर्ण होण्याची वेळ आली आहे. त्यानंतर तयारीचा काळ सुरू झाला. अंजलीने आपल्या वकिलाला बोलावले, सर्व मालमत्तेचा हिशोब केला आणि शंकरचे नावही लावले. शंकरने नकार दिला, पण अंजली ऐकली नाही. लग्न अतिशय साध्या पद्धतीने झाले. फक्त घरातील नोकरचाकर, दोन चार जुने विश्वासू मित्र आणि मंदिराचे पुजारी. अंजलीने साधी लाल साडी नेसली होती. शंकरने नवीन कुर्ता पायजमा घातला होता. मंगळसूत्र शंकरने स्वतः बनवून घेतले होते, चांदीचे आणि मध्ये एक छोटा रुबी खडा असलेला. अंजलीने जेव्हा ते गळ्यात घातले तेव्हा तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. मुले सुट्टीत आली. पहिल्या दिवशी थोडे वेगळे वाटले, पण दुसऱ्याच दिवशी स्नेहा शंकरला बिलगून रडू लागली. आदित्यने हात जोडून नमस्कार केला आणि म्हटले, अंकल नाही, बाबा. आजपासून तुम्ही आमचे बाबा आहात. शंकर थक्क झाला. त्याने दोघांनाही मिठीत घेतले. त्या दिवशी घरात दिवाळी साजरी होत होती, जणू लग्नाच्या 6 महिन्यांनंतर. एका सकाळी अंजलीने शंकरला बोलावले आणि त्याचा हात आपल्या पोटावर ठेवला. शंकरला काही समजले नाही. अंजली लाजत म्हणाली, बाळ येणार आहे, आपले बाळ. शंकरच्या पायाखालची जमीन सरकली. तो गुडघ्यावर बसला आणि अंजलीच्या पोटाला बिलगून रडू लागला. अंजली त्याच्या डोक्यावरून हात फिरवत राहिली. 2 महिन्यांनंतर घरात लहान मुलाचा रडण्याचा आवाज गुंजला. मुलाचे नाव शिवराज ठेवले. सगळे त्याला प्रेमाने शिवा म्हणू लागले. आज 10 वर्षांनंतरही तोच बंगला आहे, तीच बाग आहे.
शंकर आता मोचीची हत्यारे हातात घेत नाही, तो घराचा मालक आहे. सकाळी उठून बागेत फिरतो, शिवाला कडेवर घेतो, अंजलीला मागून मिठी मारतो आणि हळूच म्हणतो, मॅडम नाही बायको, आजही विश्वास बसत नाही की तो वडाच्या झाडाखालचा मोची आज इथला राजा आहे. अंजली हसते आणि म्हणते, राजा नाही, तू तर माझ्या हृदयाचा मालक आहेस. आणि हृदयाचा मालक कधी मोची नसतो, तो फक्त आपला शंकर असतो. बाहेर बागेत शिवराज धावत आहे. स्नेहा आणि आदित्य सुट्ट्यांसाठी घरी आले आहेत. नोकरचाकर हसताहेत. घरात पुन्हा एकदा तो आनंद परतला आहे जो 5 वर्षे हरवला होता. आणि बाहेर वडाच्या झाडाखाली तो जुना तख्त अजूनही तसाच आहे. कधीकधी शंकर तिथे जाऊन बसतो, जुनी सँडल हातात घेऊन बघतो आणि हसून आकाशाकडे बघत म्हणतो, देवा, तुझे लाख लाख आभार. ही कथा पूर्णत काल्पनिक असून यामधील घटना, पात्र, नावे व ठिकाण हे फक्त सामाजिक प्रबोधनासाठी आहे. कोणत्याही जिवंत वा मृत व्यक्तीशी यांचा संबंध नाही. जर कोणत्याही व्यक्ती वा घटनेशी यामध्ये साम्य असल्यास तर तो निव्वळ योगायोग समजावा. ही कथा कौटुंबिक शोषणावर आधारित आहे. ही कथा केवळ मनोरंजन आणि सामाजिक प्रबोधन या उद्देशाने मांडलेली आहे. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन कथा ऐकण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. कॉमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मनाला भिडणाऱ्या कथेसोबत. धन्यवाद.